जय शिवराय. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती लवकरच येत आहे. शिवजन्मोत्सव सोहळा हा फक्त एक सोहळा नसून प्रत्येक मराठी माणसासाठी मोठा सण असतो आणि म्हणूनच हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी हा आठवडा स्वराज्य सप्ताह म्हणून साजरा करण्याचे आवाहन केलेले आहे. आपण कोपरगावमध्ये स्वराज्य सप्ताह अंतर्गत आरोग्य शिबिरे आयोजन केलेले आहे. इतरही सामाजिक उपक्रम होणार आहे. एकोणीस फेब्रुवारीला कोपरगाव शहरात संस्कृती महाराष्ट्राची हा लोकसंगीत व लोकनृत्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून करमणुकीसोबतच आपल्याला आपले लोकसंगीत व लोकनृत्य याचीही माहिती मिळणार आहे. आपल्या सर्वांना ऊर्जा देणारे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करण्यासाठी व महाराजांना मानवंदना देण्यासाठी आपण सर्वांनी एकोणीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोपरगाव येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपण सर्वांना येणाऱ्या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय शिवराय.